अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मंडळी, पितृपक्ष हा आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सुरू होत आहे आणि या दिवसात आपण काही नियमाचे पालन करायला पाहिजे की ज्याच्यामुळे आपले पितृ हे आपल्यावर खुश होतील, आपल्याला आशीर्वाद देतील आणि आपल्यावरील जे काही अडचणी आहेत ते दूर होऊन जातील. कित्येकदा पितृचा आशीर्वाद मिळणे हे खूप गरजेचे असते. मंडळी, प्रत्येक सांसारिक माणसाची इच्छा असते की आपल्या आयुष्यात हे दुःख नको असते किंवा ते पेलवण्याची ताकद आपल्याला मिळावी आणि त्यासाठी देवांसोबत पितरांची सेवा पण करावी. आपल्या आयुष्यात जे काही दुःख अडीअडचणी असतील बऱ्याच वेळा पितृपक्ष दोषामुळे देखील होत असतात. पितृ एकदा प्रसन्न झाले की आपल्यावर कोणतेही दुःख अडचणी येत नाहीत, संकट येत नाहीत. त्यासाठी पौर्णिमा अमावस्या पितृपक्षात आपण काही उपाय हे नक्की करावे, श्राद्ध करावे, तर्पण करावे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पितृपक्षात मुलांनी श्राद्धदान पिंडदान करावे. त्यामुळे पितृ हे संतुष्ट होतात आणि त्यामुळे आपल्या मुलांना, आपल्या पुढच्या पिढीला भरभरून आशीर्वाद मिळत असतो. तर मंडळी, गणपती विसर्जन झाल्याच्या नंतर पौर्णिमा येते आणि पौर्णिमाच्या नंतर आठ सप्टेंबरला पितृपक्ष हा सुरू होत आहे. म्हणजे पंधरा दिवस पितरांचे आहेत. त्यामुळे तुम्ही काही नियम आहेत त्यांचे तुम्ही पालन नक्की करावे. त्या तुमच्या घरातील पद्धती परंपरेनुसार तुम्ही श्राद्धदान पिंडदान हे नक्की करावे. पितरांचा सेवा करावी, पितरांचा आशीर्वाद मिळवून घ्यावा. जसा देवांचा आशीर्वाद महत्त्वाचा असतो तेवढाच महत्त्वाचा हा पितरांचा आशीर्वाद महत्त्वाचा असतो. पितृ हे पितृलोकातून येतात, ते कुठल्या रूपात येतात हे आपल्याला माहीत नसते, ते कुठल्याही रूपात येऊ शकतात. मंडळी, पितृपक्षात काही वस्तू खरेदी करतात तर काही वस्तू ह्या खरेदी करू नयेत. तर बघा, पितृपक्षात नवीन वस्तू घेणे हे अमान्य आहे. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा ही वाढत असते. त्यामुळे पितृपक्षात लग्न, बारसे, मुंडन, पूजा वगैरे काही करू नये. नवीन व्यवसाय सुरू करू नये. तसेच तुम्ही मांसाहार देखील खाऊ नये, मद्यपान करू नये. त्यामुळे पूर्वजांना काही गोष्टी आवडत नसतात, ते नाराज होऊ शकतात. त्यामुळे तुम्ही मद्यपान वगैरे करू नये. तसेच काही वस्तूची खरेदी देखील करू नये. मोहरीचे तेल हे शनिदेवाला अर्पण असते, त्यामुळे मोहरीचे तेल तुम्ही खरेदी करू नये. तसेच झाडू देखील खरेदी करू नये. झाडू हे माता लक्ष्मीचे प्रतीक आहे, त्यामुळे झाडे देखील झाडू देखील खरेदी करू नये. तसेच मीठ हे देखील माता लक्ष्मीचेच स्वरूप आहे, त्यामुळे मीठ देखील खरेदी करू नये. नवीन कपडे खरेदी करू नये. पितृ म्हणजे हे आपले पूर्वज असतात. पितृपक्षात आपली प्रगती झाली तर पितरांना हा आनंदच होत असतो. त्यामुळे तुम्ही फ्लॅट, कार, घराची खरेदी केल्यामुळे त्यांना देखील आनंद होत असतो. त्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही करू शकता. तर अशा पितृपक्षाच्या कालावधी कालावधीमध्ये काही अशा नवीन ज्या गोष्टी आहेत म्हणजे काहीतरी सुरू करतोय, आपली प्रगती होते असे त्यांना वाटते आणि आपल्याला ते आशीर्वाद देतात आणि आपले काम देखील पूर्ण होते आणि त्यांचा आशीर्वाद मिळतो. त्यामुळे ह्या वस्तू देखील तुम्ही खरेदी करू शकता. तसेच दारात गाय, कुत्रा, कावळा किंवा कुठलाही मुका प्राणी आला तर त्यांना खायला नक्की घाला. कुठल्या रूपाने पित्र आपल्यापर्यंत येतात हे आपल्याला माहीत नसते. संपूर्ण पंधरा दिवसात तुम्ही पितृस्तोत्र वाचावे, अन्नदान करावे, जलदान करावे, वस्त्रदान करावे. तर बघा मंडळी, पितृपक्षात महत्त्वाचा आहे देवांची सेवा जशी करतो तशी पितरांची सेवा ही नक्की करावी. तुम्हाला काही नाही जमले तर तुम्ही पंधरा दिवसात फक्त खीर आणि पुरी हा त्याच्यावर काळे तीळ टाकून तुम्ही पितरांना दररोज पंधरा दिवस त्यांना अर्पण करा आणि त्यांचा आशीर्वाद मिळवू शकता. तर मंडळी, असा हा आजचा व्हिडिओ पितृंविषयी होता. कुठली वस्तू खरेदी करावी आणि कुठली वस्तू खरेदी करू नये याविषयी होता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.